वर्षाला 18,000 रुपये, महिन्याला 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. या सगळ्या योजनांच्या विरुद्ध काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हे त्या ठिकाणी सुनील केदारांचे जे प्रमुख आहेत ते कोर्टामध्ये गेले. पण काळजी करू नका, कोर्टात आम्ही सांगितलं आम्ही या योजना ज्या आणलेल्या आहेत त्याच्याकरता आमच्या बजेटमध्ये पैसा आहे, आम्ही तो पैसा ठेवलेला आहे, आम्ही हवेतल्या योजना आणलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे कोर्टानेही त्यांना स्थगिती दिलेली नाही. कितीही काँग्रेसवाल्यांनी प्रयत्न केला तरी आमची एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो.
तसंच मित्रांनो, हे सर्व जाणून घेतल्यानंतर आपल्याला हे ४,५०० रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे आणि किती वाजता मिळणार आहेत ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये अजून सांगितलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, राज्यामध्ये सध्या महायुतीचे सरकार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून आर्थिक आणि दुर्बल घटकातील महिलांना सरकार १,५०० रुपये प्रति महिना देणार आहे. या योजनेसाठी 2 कोटीपेक्षा अधिक महिलांनी ऑनलाईन अर्ज सादर केलेले आहे. मित्रांनो, त्यामधील 1,59,04,787 महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून 3,000 रुपये देण्यात आलेले आहे. परंतु अशा अनेक महिला आहेत ज्यांना या योजनेचा एकही रुपया मिळालेला नाही. अशा सर्व महिलांना सरकार लवकर तिसऱ्या हप्त्याची पैसा जमा करणार आहे. पण सरकार या योजनेच्या तिसऱ्या हप्त्यामध्ये किती पैसे जमा करणार आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बुलढाणा येथे झालेल्या वचनपूर्ती कार्यक्रमादरम्यान काय म्हणाले याची माहिती सविस्तर पाहणार आहोत. आता मित्रांनो, सर्वात प्रथम पाहू लाडकी बहीण योजनेचा कोणत्या दिवशी हप्ता जमा होणार आहे. महाराष्ट्र सरकार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता राज्यातील लाखो महिलांच्या खात्यामध्ये 28, 29, 30 सप्टेंबर 2024 रोजी महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. त्यासाठी महिलांनी आपले बँक खाते लवकरात लवकर आधार लिंक करून घ्यावे, अन्यथा या योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा होणार नाही.
मित्रांनो, त्याचप्रमाणे या महिलांना या योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे मिळाले आहेत. अशा महिलांना तिसऱ्या हप्त्यात फक्त १,५०० रुपये मिळणार आहेत आणि ज्या महिलांना एकही रुपया मिळाला नव्हता त्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे अशा महिलांना ४,५०० रुपये मिळणार आहेत. आता मित्रांनो, ह्यासाठी कोणते काम सर्वात प्रथम करणे गरजेचे आहे तेव्हाच तुमच्या खात्यात ते पैसे येणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेसाठी जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केलेला आहे आणि तुमचा अर्ज मंजूरसुद्धा झालेला आहे, परंतु अर्ज मंजूर झाला म्हणजे पैसे मिळणार का, तर याचे उत्तर नाही असे आहे. विशेष म्हणजे अर्ज भरल्यानंतर तुम्हाला आणखी काही कामे करावी लागतात, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होतात. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी जेव्हा तुम्ही अर्ज केले असाल तेव्हा तुम्हाला आधार संबंधित माहिती मागितलेली होती आणि त्यामध्ये आधार कार्डला तुमचे खाते लिंक आहे का असे पर्याय तुम्हाला तिथे दिलेला होता. आणि जर तुमचे खाते आधार लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचा पैसा मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आपले बँक खाते आधार लिंक करून जेणेकरून पुढील तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला बँक खाते आधार कार्डशी लिंक कसे करावे हे माहीत नसेल तर तेही सांगतो. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमचे खाते आधार लिंक असणे अनिवार्य आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळचे बँक शाखेमध्ये जाऊन आधार लिंक करायचे आहे. आधार लिंक करण्यासाठी तुम्हाला आधार लिंक फॉर्मसोबत बँक पासबुक, आधार कार्ड जोडून बँक कर्मचाऱ्याकडे जमा करायचे आहे. बँकेत कर्मचारी 1-2 दिवसामध्ये तुमचे खाते आधार लिंक करून देईल. तर मित्रांनो, कशी वाटली आजची माहिती हे कमेंटद्वारे नक्की सांगा. तसे मित्रांनो, तुम्हाला पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे भेटले आहेत का ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की सांगा. आपल्या ह्या व्हिडिओला जर लाईक आणि शेअर केले नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.